विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आगवणे सरांकडे आपण वळूयात. सर, आत्ता आपण तुमचा बॉर्डरचा अनुभव ऐकला, पण तुम्ही जेव्हा तिथून रिटायर्ड झाला आणि मग तुम्ही आता सिव्हिलियन म्हणून करताय, मग हा प्रवास कसा?
सैनिकाच्या लाईफमध्ये दोन इनिंग असतात. जे टेस्ट मॅचच्या जशा दोन इनिंग असतात, सैन्यातली एक लाईफ असतं आणि त्याच्यानंतर एक रिटायरमेंटचं लाईफ असतं.
हां.
कारण सैनिक हा 58 वर्षापर्यंत सर्व्हिस करू शकत नाही, तो 40-42च्या रेंजमध्ये येतो.
हं.
पण उर्वरित आयुष्यात करायचं काय हा एक बऱ्यापैकी मोठा प्रश्न असतो. तर आपल्या आपल्या म्हणजे एक्झाम वगैरे देऊन किंवा आपल्या आपल्या पोस्ट वगैरे मिळतात, त्यासाठी प्रयत्न करावे लागतात, त्यासाठी मेहनत करावी लागते, ते होतं.
हं.
म्हणजे सगळ्यांचंच होईल असं नाही. सिमिलरली मलाही थोडीशी चिंता होती की बाबा रिटायरमेंटनंतर करायचं काय. तर मी एकतर शेती तर आता बराचसा गॅप पडलेला, पण जाऊन कसं डायरेक्ट शेती तुम्ही करू शकणार, तिथंही खूप सारे आव्हानं होते.
हो.
सुदैवानं मला 3 ठिकाणच्या अपॉइंटमेंट होत्या. कॉर्पोरेशनची होती, महिंद्रा अँड महिंद्राची होती आणि जिल्हा परिषद पुण्याची. 2007-8ला मी पुण्यामध्ये आलो आणि मग पुण्यातूनच माझं खऱ्या अर्थानं रिटायरमेंट. तर रिटायरमेंटच्या अगोदर मी थोडासा म्हणजे थोडासा अभ्यास केला की आपल्यालाही काहीतरी करायचं आहे. तर त्या अनुषंगाने मी बघत होतो पेपर वगैरे, ॲड वगैरे. आणि 2009 जून जुलैमध्ये माझं ह्या ठिकाणी सिलेक्शन झालं. मी एक्झाम दिल्या, त्या एक्झाममध्ये मी टॉपर होतो पुणे रिजनमध्ये आणि मी सिलेक्ट झालो.
हं, हं.
आता सिव्हिलियन लाईफ म्हटल्यानंतर ती संस्था वेगळी, सिव्हिलियन लाईफ वेगळं. आम्ही ज्यावेळेस भरती होऊन जायचो ते जे एज होतं साधारण 18, 19, 19, 20, 20च्या दरम्यानचं वय, आणि खऱ्या अर्थाने त्यावेळेस आपल्याला समाज कळालेला नसतो किंवा आपल्याला समाजाचं फारसं नॉलेज नसतं.
हो.
आणि तिथून तुम्ही 20-25 वर्ष बाहेर राहून परत ह्या समाजामध्ये यायचं, लोकांना समजून घ्यायचं, लोकांमध्ये ॲडजस्ट व्हायचं, इथली कार्यपद्धती वेगळी, तिथली कार्यपद्धती वेगळी, तर थोडंसं जड जातं. एवढं इझी नाही. लोक काही वेळेला समजून घेतात, काही वेळेला घेत नाही. समजून घेणारे पण खूप आहेत आणि न समजून घेणाऱ्यांची पण संख्या खूप आहे. त्यामुळे मग थोडंसं आपल्यालाही ॲडजस्ट करावं लागतं, तिथल्या काही गोष्टी इथल्या काही गोष्टी ॲक्सेप्ट कराव्या लागतात. ह्या दोन्हीचा ताळमेळ करून ह्या सिव्हिल लाईफमध्ये सेटल व्हावं लागतं.
हं. सर, आता इथे तुम्ही जेव्हा जॉब करताय, तर इथल्या जॉब करताना आणि आधीचा जॉब ह्याच्यामध्ये फरक आहे का? तशाच पद्धतीने?
कामाची पद्धत खूप वेगळी आहे.
अच्छा.
तिथं चुकीला माफी नाही.
हं, हं.
म्हणजे सैनिक सेवेमध्ये असताना तिथं चुकीला माफी नाही आहे, कारण एक चूक देशावर ती भारी पडू शकते. एखाद्या सैनिकाची जर एखादी चूक असेल तर त्याचं फार मोठं भोगावं लागतं.
हो.
तसं इथं प्रत्येक गोष्टीला स्टेटमध्ये ऑप्शन आहे.
हं, हं, हं.
इथली कार्यपद्धती थोडीशी वेगळी आहे. आता मी म्हणू नये, काही लोक ॲडजस्ट होतात, मॅनेज होतात, पण तिथं केंद्रामध्ये तसं सैनिक सेवेमध्ये मॅनेज होणं हा प्रकार नाही आहे.
अच्छा.
<laughs> त्यामुळं इथल्या आणि तिथल्या कार्यपद्धतीमध्ये फरक आहे, कामाच्या पद्धतीमध्ये फरक आहे, नॉलेजमध्ये फरक आहे. तिथं तुम्हाला अप टू डेट आणि तुम्ही ज्या ह्याच्यात आहात आणि तिथं जबाबदारी निश्चित आहे.
बरोबर आहे.
इथं जर समजा म्हणजे बऱ्याच वेळा अशी म्हणजे आम्हाला जाणवतं की जबाबदाऱ्या झटकल्या जातात किंवा म्हणजे त्याला बगल दिली जाते, तसं तिथं नव्हतं. तर आहे हा फरक आहे नक्कीच.
म्हणजे तेच मला जाणून घ्यायचं होतं सर, की जॉब तर तुमचा तोच आहे आणि तिथे आणि हा. सर, इथे आता बऱ्यापैकी म्हणजे टेन्शन फ्री असाल, म्हणजे फॅमिली, जॉब, म्हणजे तिथून तुम्ही फॅमिलीला तेवढं पाहिजे तेवढा वेळ नाही देऊ शकत.
नक्कीच इथं आल्यानंतर म्हणजे खऱ्या अर्थानं महाराष्ट्र हाच आमचा परिवार आहे.
अच्छा.
ज्यावेळेस आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर असतो त्यावेळेस आम्ही महाराष्ट्रीयन म्हणून वावरत असतो देशात.
हं.
आणि इवन एक म्हणजे अशी अनेक उदाहरणं आहेत की एखादा आपलं महाराष्ट्रीयन ड्रेसिंग केलेला माणूस, असं महाराष्ट्रीयन माणूस जनरली ओळखायला येतो, धोतर शर्ट किंवा पायजमा शर्ट वर साफा वगैरे.
हो.
तर एखादा जर आम्हाला असं भेटला म्हणजे आउट ऑफ स्टेट असताना किंवा सर्व्हिसच्या ड्युरेशनमध्ये, तर आम्ही आवर्जून जाऊन त्यांच्याशी बोलायचो, कुठून आलात, का आलात, काय हवं आहे, त्यांना काय कमी जास्त पाहिजे का.
हं, हं, हं.
तर म्हणजे महाराष्ट्र हेच आमचं घर. आणि महाराष्ट्रात आल्यानंतर आणि मग त्याच्यात अजून घरात राहायला मिळाल्यानंतर म्हणजे सोने पे सुहागा. नक्कीच तो अनुभव किंवा त्या गोष्टीसाठीच आम्ही खऱ्या अर्थानं तरसत असतो सैनिक म्हणून, कारण ह्या गोष्टी फार कमी मिळतात आम्हाला. कुणाची लग्न मिळत नाहीत किंवा कुणाचं काय बरं वाईट झालं तर त्या काळात आम्ही त्या म्हणजे त्यावेळेला पोहोचू शकत नाही किंवा बऱ्याचशा इन्सिडेंटला पोहोचलो नाहीत आम्ही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो मॅडम, माझ्या बहिणीचं लग्न होतं 87ला. मी माझ्या सख्ख्या बहिणीच्या लग्नाला पोहोचू शकलो नाही, श्रीलंकेत होतो, मला सुट्टी मिळाली नाही. आणि त्याच्यामध्ये मी सगळ्यात मोठा, सगळं करायची जबाबदारी तर माझी होती खरंच खऱ्या अर्थानं, पण ते मला निभावता आले नाही. अल्टिमेटली त्या लग्नामध्ये खूप सारे क्लॅशेस झाले आणि त्याचे इतके परिणाम आम्हाला भोगावे लागले ते मी शब्दात सांगू शकत नाही. म्हणजे असं म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळं आम्हाला परिवारात आल्याचा आनंद जो आहे तो त्याला म्हणजे काय सीमा नाही आहे.
मग आल्यानंतर आम्हाला त्यांची सुखदुःख, मुलांचा अभ्यास असेल, मुलांचा अभ्यास तर आम्ही कधी घेऊ शकत नाही सोडा, पण कमीत कमी त्याला विचारू शकतो किंवा हे म्हणजे आम्हाला करायला थोडंसं मिळतं.
हं, हं. हे जे सॅक्रिफाईस तुम्ही केलेलं आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, हे बहीण आणि भावाचं नातं हे खूप वेगळं असतं आणि त्यातल्या त्यात बहिणीचं लग्न हे भावासाठी खूप महत्वाचं आणि एक वेगळी पर्वणी असते. पण त्या सॅक्रिफाईसचं जे काही आहे हे सगळे चिन्ह आम्हाला दाखवत आहेत की काय तुम्ही सॅक्रिफाईस केलं असेल.
नक्कीच.
उगीचच ते इथपर्यंत आलेले नसतात, ते एक वेगळं प्राऊड आहे. आणि आता सिव्हिलियन म्हणून वावरत असताना पण तुम्ही सोशल वर्क वगैरे बरंच करता.
आता खऱ्या अर्थानं मला म्हणजे पुण्यात कॉर्पोरेशनचा पण जॉब मी का सोडला की ZP जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मला ग्रामीण भागामध्ये लोकांशी संपर्क साधायला मिळणार आहे आणि ग्रामीण जनतेबरोबर राहायला मिळणार आहे, ते मला करायचं होतं. आता माझं जे जॉब स्ट्रक्चर आहे ते मी ग्रामीणमध्ये ग्रामीण लोकांना आरोग्य सेवा, प्रिव्हेंटिव्ह आरोग्य सेवा कशी मिळेल आणि त्याबद्दल त्यांना सांगणं किंवा त्यांना आरोग्य शिक्षण देणं, अशा पद्धतीचं एक माझं जॉब स्ट्रक्चर आहे.
हं, हं.
इन ॲडिशन मी काय करतो की त्यांना मनशास्त्रीयसुद्धा शाळेतील मुलं असतील किंवा काही कुणाला वैयक्तिक अडचणी असतील त्याही त्यांना शेअर करतो, किंवा सैन्य भरतीबद्दल बाबत जर कुणाला काही माहिती हवी असेल तर मुलांना इन्स्पिरेशन देतो किंवा कशा पद्धतीने तुम्हाला जाता येते किंवा तयारी कशी करायला पाहिजे.
हं. हं, हं.
म्हणजे माझ्या जॉब व्यतिरिक्त सुद्धा ह्या गोष्टी मी सिव्हिल याच्यामध्ये करतो आणि मला खूप छान वाटतं की बाबा आपल्या लोकांसाठी आपल्याला काहीतरी करायला मिळतंय, ह्याच्यापेक्षा मोठा आनंद म्हणजे असू शकत नाही.
हो, हो.
दुसरं मॅडम, मी रोटरी क्लब ऑफ सोलापूर प्राईडच्या माध्यमातून म्हणजे आवर्जून मी जॉईन झालो आणि हे म्हणजे सामाजिक कार्याला वाहून नेणारी संस्था आहे आणि ह्याची मी म्हणजे यांची कार्यपद्धती बघितली किंवा यांचं कार्यक्षेत्र बघितलं, मला ते खूप भावलं. त्यामुळे मग मी Rotary Club of Solapur Pride join केलं आणि मला त्याचा खूप अभिमान आणि छान वाटतं म्हणजे त्याच्या माध्यमातून काम करताना.
हं, हं. ते रोटरी तर देशामध्ये नावाजलेली आहे सोशल वर्कसाठी आणि त्याचा तुम्ही एक हिस्सा आहात. खूप छान गोष्ट आहे. सर, ह्या सगळ्या असं नाही म्हणणार आहे मी, आयुष्य अजून खूप आहे आपलं आणि खूप काही करायचं आहे, पण आत्तापर्यंतचा जो तुमचा प्रवास आहे त्याच्या अनुभवानुसार तुम्ही आपल्या पुढच्या जनरेशनला किंवा आता तुम्ही म्हटलं सैन्यात भरती होताना वगैरे तुम्ही गाईडलाईन करता, तर फक्त सीमेवरती लढणं म्हणजेच देशाचं संरक्षण नाही आहे.
नक्कीच.
देशाच्या आतमध्ये पण तुम्ही सतर्क असणं गरजेचं आहे आणि नेहमी आपण सुरक्षेच्या ह्याच्यात असलं पाहिजे. तर तुम्ही काय हे कराल, म्हणजे देशवासियांना काय संदेश द्याल किंवा कसं त्यांनी केलं पाहिजे?
नक्कीच मॅडम, फक्त सीमेवर राहून देशसेवा करणं तो एक देशसेवेचा भाग आहे. आणि याच्या व्यतिरिक्त पण माझं असं वैयक्तिक मत आहे की माणूस कुठल्याही क्षेत्रामध्ये असू देत, त्यांनी आपलं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे, फुल डेडिकेशनने केलं पाहिजे, पॉझिटिव्हिटीने केलं पाहिजे.
Sorry.
तर ह्याच्यासारखा कुठला ह्याच्यात आनंद असू शकत नाही.
बरोबर आहे. जी आजची पिढी आहे सर आपली, मी सगळ्यांनाच असं म्हणत नाहीये, पण काही जे आहे चुकीच्या रस्त्याने जात आहेत. तर मोबाईल हे पण एक व्यसनच आहे, जसं प्रत्येकाला वेगळं वेगळं व्यसन आहे. ते कसं टाळता येईल आजच्या जनरेशननी? आणि असं नाही आहे की प्रत्येकाने सीमेवरच जावं, पण देशासाठी काय करता येईल, म्हणजे करण्यासारखं खूप काही असेल.
नक्की मॅडम, डेव्हलपमेंट ही सतत चालणारा विषय आहे. आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेला TV आला होता नुकताच, म्हणजे आमच्या लहानपणी तर आम्ही रेडिओ पाहिलेला, त्याच्यानंतर TV आला, त्याच्यात डेव्हलपमेंट झाले, मोबाईल आला, वॉकी टॉकी आला, वॉकमन आला, मोबाईल आले. आता मोबाईलनंतर म्हणजे ही डेव्हलपमेंट तर होत राहणार आहे, पण बेसिक गोष्टी अशा आहेत त्या तुम्हाला कराव्याच लागणार आहेत. नियमित व्यायाम असेल तुम्हाला हा करावाच लागणार आहे. तर लहान मुलांना किंवा म्हणजे मी एवढं सांगू शकेन की नियमित व्यायाम करणं सगळ्यात पहिलं हेल्थ, हेल्थ is wealth. त्याच्यानंतर तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये असू द्यात किंवा तुमची कुठली चॉईस असू द्यात, पण तुम्ही व्यायाम करणं, तंदुरुस्त राहणं आणि जे आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक असला पाहिजे. म्हणजे तुम्ही प्रत्येकजणच टॉप लेवलला जाऊ शकत नाही. जिथे कुठं असाल तुम्ही तिथे इमानीद्वारे काम करणं, मन लावून काम करणं, पॉझिटिव्ह दृष्टिकोन असणं, इतराविषयी चांगला मत असणं हे सगळ्यात चांगलं गोष्ट. याच्याशिवाय ह्याच्यासारखं हेल्दी काय असू शकत नाही.
सर, एवढ्या सगळ्या धावपळीच्या आयुष्यातून जे काही तुम्ही केलंय त्याच्यातून पण तुम्ही तुमची कलागुण अशी खूप छान जोपासलेली आहेत आणि तुम्ही खूप छान गाता असं आम्हाला कुठून तरी कळलंय.
ठीक आहे, नक्कीच मी म्हणजे गायक वगैरे नाहीये, पण मी प्रयत्न करतो. मला म्हणजे प्रत्येक क्षेत्राला असं टच करायला आवडतं.
अच्छा.
म्हणजे पत्रकारितेत थोडं बहुत काहीतरी करतो. आता सध्या मी मॅडम MA psychology student आहे सध्या, म्हणजे शिक्षण मी थांबवलेलं नाही, तेही घेतो.
वा.
वेळ मिळाला तर गायनाची प्रॅक्टिस करतो. त्यातून वेळ म्हणजे त्याच्या अगोदर मी ह्याला वेळ देतो आपल्या <laughs> रोटरी क्लबला, तर रोटरीच्या माध्यमातूनही करतो. म्हणजे आपला जो आहे उर्वरित वेळ आहे तो जेवढा आपल्याला सकारात्मकतेनं देता येईल, लावता येईल तेवढा द्यायचा. मला वेळ पुरत नाही खऱ्या अर्थानं म्हणून.
नाही, नाही तर मग मी मीटिंगमध्ये ओरडेल आता.
तर तुम्ही म्हणता तसं थोडं बहुत मी गाण्याची हे करतो. खरं तर सैनिकाला कुठलाही जात, धर्म, भाषा, प्रांत हा नसतो. सैनिक हा देशासाठी असतो. त्यामुळं सैनिक म्हणून मी कुठलीच भारतीय हीच माझी जात आणि धर्म आहे आणि तीच अपेक्षा सगळ्या भारतीयांकडून आहे. आपण सार्वभौम भारत, धर्मनिरपेक्ष भारत हे आपण कॉन्स्टिट्युशनली स्वीकारलं आहे. त्यामुळं कुठलीही जात, कुठलाही धर्म, उच्च नीच हे सैनिक म्हणून माझ्या दृष्टीने तर नाही आणि कदापि नाही. तर हीच अपेक्षा ह्या यंग जनरेशनकडून आहे. देशासाठी काय करता आलं तर नक्कीच केलं पाहिजे. जिथं असेल तिथं तुम्ही चांगली कामं करा, इमानी इतबारी करा. आणि जर युनिफॉर्म घालायची वेळ आली तर नक्कीच युनिफॉर्ममध्ये एवढी मोठी ताकद आहे. ज्यावेळेस आम्ही युनिफॉर्म घालतो मॅडम, त्यावेळेस एक अद्भुत अशी ताकद असते त्याच्यामध्ये. ते सगळं विसरतो आम्ही की हा कुठल्या स्टेटचा आहे, तो कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या धर्माचा आहे, त्याच्याशी आम्हाला काय देणं घेणं नाही. सार्वभौम भारत म्हणून आपण सगळ्यांनी अशा पद्धतीने जर सगळ्यांनी राहिलं आणि देशाला मोठं केलं, बलवान केलं तर नक्कीच हा देश जगाला लीड करेल. आणि जर आपण जात, धर्म, भाषा, प्रांताच्या आधारे जर भांडत बसू तर आपण आपलं नुकसान करणार आहे आणि किती मागं जाणार आहे याचा आपण प्रत्येकाने विचार करणं गरजेचं आहे आजच्या तारखेला. हे कुठल्याही देशाचं फुल टाइम ॲसेट आहे. म्हणजे ते काय पोचलेली लोक नाही आहेत, ते शुअर ॲसेट आहे आणि ते 24/7 तुमच्यासाठी त्यांना द्यावीच लागतात, ते त्यांचं काम आहे. मग हे जर 5 वर्षाची जर अग्निपथमध्ये काम करणारे लोक असतील तर माझं वैयक्तिक मत असं आहे की ते 5 वर्षासाठी येऊन देशासाठी काय डेडिकेशन देऊ शकतील ते? उद्या जर समजा लढाई लागली आणि त्यांना युद्धक्षेत्रात जावं लागलं तर ते त्या ह्यानी लढतील का? ही शंकाच आहे. कारण त्याला माहिती आहे की 5 वर्षानंतर माझं कंटिन्युएशन होईल किंवा न होईल हे त्याला गॅरंटी नाही आहे किंवा ते कन्फर्म नाही आहे त्याला. त्यामुळं तो लढत असताना तो विचार करू शकेल किंवा मी का माझा जीव धोक्यात घालू, है ना? तर त्यासाठी फुल टाईम सैनिक सेवा असणं हे कधीही नक्कीच म्हणजे देशाच्या दृष्टिकोनातून फायदेशीर आहे आणि ॲज अन इंडिव्हिज्युअल सुद्धा त्याला काहीतरी देशासाठी दिल्यासारखं वाटलं, काहीतरी केल्यासारखं वाटलं. जो पहिला फॉर्मॅट होता 15 वर्ष मिनिमम, 15 ते 17 मिनिमम पेन्शनेबल सर्व्हिस हा कंपल्सरी म्हणजे चांगला कन्सेप्ट होता. पण अग्निवीरमधून काय साध्य करायचं हे मला नाही समजत आहे. ती योजना इतकीशी यशस्वी होईल असं वाटत नाही मला तरी सैनिक म्हणून. कारण फुल डेडिकेशननी काम करण्यासाठी तुम्हाला ते म्हणजे गव्हर्नमेंटचे नॉर्म्स जे आहेत त्यामध्ये तुम्ही बसला पाहिजे. तुम्ही 5 वर्षानंतर जर 5 लाख 10 लाख रुपये जर घेऊन बाहेर येणार असाल तर सोबत कदाचित तुम्ही सैन्याचे सिक्रेट सुद्धा सोबत घेऊन या आणि ते बाहेर त्याचा गैरवापर सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं कुठल्याच अँगलनी ही म्हणजे अग्निवीर जी योजना आहे ती मला तर वाटत नाही ती युजफुल आहे.
खूप छान आपण आतापर्यंत चर्चा केली आणि आपला देश हा विषय असा नाहीच आहे की तो संपेल, म्हणजे आपण कितीही वेळ त्याच्यावरती बोललो तरी ते कमीच आहे.
नक्कीच.
पण आजचा जो तुम्ही आम्हाला वेळ दिला एवढा तुमच्या बिझी शेड्यूलमधून, तो खरंच खूप महत्त्वाचा होता, मौलाचा होता. आणि ह्या आपल्या आजच्या चर्चेतून आपल्या युवा पिढीला म्हणा किंवा आपल्या देशाला खूप चांगला काही संदेश गेलेले आहेत आणि खूप काही त्यांना चांगलं नॉलेज मिळालेलं आहे. त्याच्याबरोबर तुम्ही खूप एक सुंदर त्यांना मेजवानी म्हणा, पर्वणी म्हणा, एवढ्या दोन गाण्यांची दिलेली आहे की त्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे की आपलं कर्तव्य करताना एक आवड पण आपण जोपासतो. असं नाही आहे की तुम्ही सीमेवरती सेवा करताय किंवा आज एखाद्या ठिकाणी जॉब करताय म्हणून खूप म्हणजे एक माइंडमध्ये असतं की सीमेवरती कार्यरत असणारी व्यक्ती खूप डिसिप्लिन, खूप स्ट्रिक्ट, खूप हे, पण असं काही नसतं. त्यांनाही जीव आहे, एक मन आहे, हो,
तीही माणसं आहेत, आपलीच माणसं आहेत ती पण.
त्यांनाही आवड आहे आणि तुमच्या गाण्यातून ती आवड खूप छान आमच्या लक्षात आली. इतकं सुंदर तुम्ही गाणं म्हटलात. आणि खरंच आज हा नवीन पैलू पण एक लक्षात आला की सैनिक म्हणजे फक्त सीमेवर लढणारा हा सैनिक नाहीये, तिथे पण आतमध्ये खूप प्रकार आहेत. जसं तुम्ही मला म्हटलात की मेडिकल आहे, इलेक्ट्रिशियन्स आहेत, हो, सगळ्या गोष्टी तिथे आहेत.
आहे, इंजिनिअरिंग आहे, लीगल आहे, सगळ्या प्रकारचे समाज व्यवस्थेमध्ये जे जे घटक आहेत तिथं तेच घटक आहेत तिथं.
आणि म्हणजे कुणी कुणालाही असं नाहीये की बाबा मी देशासाठी काय करणार, मी नाही काय करू शकत, असं नाही आहे. आपण आपल्या परीने आपला एक खारीचा वाटा आपण उचलू शकतो. म्हणजे तिथे जर सगळ्या प्रकारची लोक गुण्या गोविंदाने देशसेवेला आपलं जीवन त्यांनी अर्पण केलंय तर आपण पण आपला खारीचा वाटा उचलू शकतो. ही खूप मोठी गोष्ट आज तुमच्याकडून शिकायला मिळाली. आणि सर, तुम्ही खूप एवढा मौल्यवान आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार साम्राज्य न्यूज चॅनलकडून आणि आमच्या टीमकडून.
सोलापूरच्या जनतेकडून मी तुमचे आभार मानते सर आणि thank you.
धन्यवाद. साम्राज्य न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज 75व्या गणतंत्र दिवसाच्या निमित्ताने तुम्ही आम्हाला बोलून आमचा जो सन्मान केला आणि आम्हाला थोडीशी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल साम्राज्य न्यूज चॅनलचं खूप खूप आभार. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.